जय भवानी जय श्री जगदंबे, जय भवानी जय श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुनी प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्या ताण,
डफावर थाप तुणतुण्या ताण,
डफावर थाप तुणतुण्या ताण. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा प्राण. जिजा मातेच गाते गुणगान जी जी जी.
जिजा मातेच गाते गुणगान जी जी जी. जिजा मातेच गाते गुणगान जी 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 जी.
धन्य धन्य मातोश्री जिजाई, धन्य धन्य मातोश्री जिजाई, अंबिका माई झाली उतराई, हिंदू पद पातशहाची माई,
हिंदू पद पातशहाची माई,
हिंदू धर्माची झाली आई, त्रैलोक्यात दुसरी नाही हजी जी जी.
त्रैलोक्यात दुसरी नाही हजी जी जी. त्रैलोक्यात दुसरी नाही हजी जी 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 जी.
कृष्णाचे यादव कुळ, कृष्णाचे यादव कुळ, भूतलावर बहुत उज्ज्वल, याच कुळी लखोजी जाधव,
याच कुळी लखोजी जाधव.
राणी म्हाळसाचा मल्हारी देव, चव्वेचाळीसावा वंश यादव जी जी जी.
चव्वेचाळीसावा वंश यादव जी जी. चव्वेचाळीसावा वंश यादव जी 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 जी.
म्हाळसाईने केले बहुत नवस, म्हाळसाईने केले बहुत नवस, देवी जगदंबेस कन्या प्राप्तीस, प्रसन्न झाली भवानी समयास.
प्रसन्न झाली भवानी समयास.
ज्या काळात मुघली सत्तेनं थैमान घातला होता, स्त्रियांना कुणीही वाली राहिला नव्हता, अशा भयंकर काळामध्ये पोटी मुलगी जन्माला यावी म्हणून त्या जगदंबेकडे नवस करणं किती धाडसाचं काम असेल. आपल्याला आजच्या या एकविसाव्या शतकात देखील शिकवावं लागतंय, रस्त्यावर पाट्या लिहाव्या लागतायत, बेटी बचाओ बेटी पढाओ बेटी की जन्म का उत्सव मनाओ. पण या माऊलीनं काय करावं, त्या भयंकर काळामध्ये सुद्धा पोटी मुलगी जन्माला यावी म्हणून नवस केला. आणि म्हणूनच ही म्हाळसाई सर्वसामान्य स्त्री नाही बरं का, ही एक क्रांतिकारी स्त्री आहे. म्हाळसाईने केले बहुत नवस, देवी जगदंबेस कन्या प्राप्तीस, प्रसन्न झाली भवानी समयास.
प्रसन्न झाली भवानी समयास.
स्वयं तीच आली उदरास, हीच जिजाबाई आणा ध्यानास जी जी जी.
हीच जिजाबाई अनाथानास जी जी जी, हीच जिजाबाई अनाथानास जी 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 जी.
दिन गुरुवार तिथी पौर्णिमा गुरुपुष्यामृत.
गुरुपुष्यामृत, गुरुपुष्यामृत.
होरा रत्न धावले घेऊन पंचांग हातात.
हा धीर धीर हा धीर धीर हा धीर धीर हे धीर धीर.
जन्म वेळ बालिकेची घटी पळे मोजित.
घटी पळे मोजित, घटी पळे मोजित.
गंगाधर शास्त्री कुंडली पाहून बोलत.
हा धीर धीर हा धीर धीर हा धीर धीर हे धीर धीर.
तुळजा भवानी, अहो तुळजा भवानी ही अवतरली येथे साक्षात.
येथे साक्षात, येथे साक्षात.
अनहिचे उदरी शिवशंकर तो येईल भविष्यात.
हा धीर धीर हा धीर धीर हा धीर धीर हे धीर धीर.
आणि म्हाळसाईच्या पोटी खरोखरच मुलगी जन्माला आली. सिंदखेड परिसरात ही आनंद वार्ता अगदी वाऱ्याप्रमाणे पसरली. सर्वत्र आनंदी आनंद झाला. एका सुदिनी सुमुहूर्तावर या बालिकेचं बारसं करायचं ठरवलं. सगळ्या सुवासिनी अर्थातच नऊवारी साडी, नाकात नथ, कपाळाला मोठं कुंकू लावून बारशासाठी सज्ज झाल्या. फुलांनी पाळणा सजवला गेला आणि त्या गाऊ लागल्या. पहिल्या दिवशी एक ओंकार हेल घाली ती घेऊन घागर, आनंदून गेले नारी अन नर, मंगलवाद्यांचा केला गजर.
जो बाळा जो जो रे जो, मंगलवाद्याचा केला गजर, जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, माया आणि ब्रह्म आले भुवर, दोघांची छाया बालिकेवर, वरद हस्त ठेवी मस्तकावर.
जो बाळा जो जो रे जो, वरद हस्त ठेवी मस्तकावर, जो बाळा जो जो रे जो.
बाराव्या दिवशी बारसे होई, बाराव्या दिवशी बारसे होई, सुवासिनींची गडबड धाई, पाळण्यात घालून गाई अंगाई, नाव बाळीचे अहो नाव बाळीचे ठेवले जिजाई.
जो बाळा जो जो रे जो, नाव बाळीचे ठेवले जिजाई, जो बाळा जो जो रे जो.
आपण मुलींची नावं तरी काय ठेवतो ज्या नावातनच तिचा अपमान होईल, पण या बालिकेचं नाव ठेवलं गेलं जिजाई. जी म्हणजे जिज्ञासू, जा म्हणजे जाणकार आणि ई म्हणजे साक्षात ईश्वरी अवतार, अशी ही जिजाई. सिंदखेडला झुला बांधिला, सिंदखेडला झुला बांधिला, आ. सिंदखेडला झुला बांधिला, झोका तिचा दिला पुढील भविष्याला, काश्मीरापासून कन्याकुमारी,
काश्मीरापासून कन्याकुमारी,
काश्मीरापासून कन्याकुमारी, लांबविली पाळण्याची दोरी, दुष्ट दैत्यांची भरे शंभरी हजी जी जी.
दुष्ट दैत्यांची भरे शंभरी हदी जी जी, दुष्ट दैत्यांची भरे शंभरी हदी जी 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 जी.
पाच वर्षाची होता उमर, पाच वर्षाची होता उमर, झाली उपवर शोधिती वर, रंगपंचमीचा भरला दरबार.
रंगपंचमीचा भरला दरबार,
मालोजी पुत्र शहाजी जोडीदार, रंग गुलालाचा करीती भडीमार जी जी जी.
रंग गुलालाचा करीती भडी मार जी जी जी, रंग गुलालाचा करीती भडी मार जी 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 जी.
वयाच्या अवघ्या पाचव्या वर्षी या जिजाईचा विवाह शहाजी राजांसोबत झाला. आणि याच मंगल प्रसंगाचं वर्णन करताना शाहीर म्हणतात, लक्षदीप उजळती शिंपिले सडे अत्तराचे,
शिंपिले सडे अत्तराचे, शिंपिले सडे अत्तराचे,
मिलन राम जानकीचे हो. हा.
जीर जीर हे जीर राजी हे, जीर जीर हे जीर राजी हे, जीर जीर हे जीर राजी हे जी जी.
यादव कुळची लेक जिजाऊ रघुवंशज शहाजी, खरो
खरोखर रघुवंशज शहाजी, खरोखर रघुवंशज शहाजी.
नदी जशी सागरा माझी हो. हा.
जीर जीर हे जीर राजी हे, जीर जीर हे जीर राजी हे, जीर जीर हे जीर राजी हे जी.
लागली वंशवेलीला फुले, लागली वंशवेलीला फुले, भाग्य उजळले झाली दोन मुले, परी एक वीरगती पावला,
परी एक वीरगती पावला,
परी एक वीरगती पावला. मुलगा संभाजी होता थोरला, अफजल्याने कपटाने मारिला हजी जी जी.
अफजल्याने कपटाने मारिला हजी जी जी, अफजल्याने कपटाने मारिला हजी जी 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 जी.
पुत्रवधाची वार्ता ऐकून शोकाकुळ झाली,
शोकाकुल झाली, शोकाकुल झाली.
मनी सुडाची चूड पेटली, लाल बुंद झाली.
हा जीर जीर हा जीर जीर हा जीर जीर हे जी जीर जी.
आपल्या मुलाच्या वधाची वार्ता ऐकून ही जिजाई संतापली. हा देश आमचा, हे राज्य आमचं आणि हे सिंहासनही आमचंच, आणि असं असताना सुद्धा यांची गुलामगिरी आम्ही का म्हणून सहन करायची, असा प्रश्न तिच्या मनामध्ये पडला. आणि म्हणूनच ती देवी जगदंबेकडे धरणं धरून बसली आणि म्हणू लागली, दे अंबिके दे चंडिके दे शारदे वरदान दे, दे अंबिके दे चंडिके दे शारदे वरदान दे, मज अस्त्र दे मज शस्त्र दे मज ज्ञान दे मज प्राण दे. उन्मत्त ही सिंहासने चिरफाडण्या सामर्थ्य दे, निर्दालन्या त्या दैत्य झुंडी अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे. आणि काही दिवसातच मोगरा बहरला. शहाजी राजांच्या या जिजाईला डोहाळे लागले. शिवाजी राजे या मातेच्या उदरात वाढत होते. काय विलक्षण डोहाळे लागले त्यावेळेस जिजाईंना. काय होते ते डोहाळे, ऐकूयात. तेव्हा त्या म्हणत असे, द्या हाती लाठी दाणपट्टा, द्या हाती लाठी दाणपट्टा, भाला आणि विटा तीर कामठा, पाठीला ढाल हाती तलवार,
पाठीला ढाल हाती तलवार,
पाठीला ढाल हाती तलवार, शेल्यामध्ये खोचा बिचवा कट्यार, दुष्ट यवनांचा करण्या संहार जी जी जी.
दुष्ट यवनांचा कर्ण संहार जी जी जी, दुष्ट यवनांचा कर्ण संहार जी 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 जी.
असे जिजाईचे डोहाळे, असे जिजाईचे डोहाळे, जगा वेगळे कुणाला कळे, धरती साहेना दुःखाचा भार,
धरती साहिना दुःखाचा भार.
सदाशिव सांब घेईल अवतार, पापाचे पर्वत कोसळणार जी जी जी.
पापचे पर्वत कोसळणार जी जी जी, पापचे पर्वत कोसळणार जी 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 जी.
शके पंधराशे एकावन्नला, शके पंधराशे एकावन्नला,
हो हो हो.
शके पंधराशे एकावन्नला फाल्गुन महिन्याला वैद्य तृतीयेला शिवनेरी गड पावन झाला.
शिवनेरी गड पावन झाला.
शिवनेरी गड पावन झाला. देवी शिवाईने प्रसाद घेतला. शिवप्रभू इथे जन्माला. हजी जी जी.
शिवप्रभू इथे जन्माला हजी जी जी. शिवप्रभू इथे जन्माला हजी जी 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 जी.
शाहिरांचे स्फूर्ती स्थान, शाहिरांचे स्फूर्ती स्थान, शिवनेरी जाणते आठवण. धन्य ती धन्य जिजामाई,
धन्य ती धन्य जिजामाई.
धन्य ती धन्य जिजामाई, युग पुरुषाला जन्म देई, हिंगे शाहीर कवन लिही हजी जी.
हिंग शाहीर कवन लिही हजी जी जी. हिंग शाहीर कवन लिही हजी जी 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 जी. धन्यवाद.